म्हसवड पोलिसांचा जुगार अड्ड्यावरती छापा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह वरकुटे म्हसवड येथील जुगार अड्ड्यावरती छापा मारून एक लाख बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करून सात आरोपींना केली अटक. मौजे वाकी वरकुटी तालुका माणगावच्या हद्दीत बनवस्ती येथील लक्ष्मी मंदिराच्या आडोसेला काही इसम तीन पाणीपत्त्यावरती पैज म्हणून जुगार खेळत असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्यामुळे तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह वाकी वरकुटे येथील प्राप्त माहितीच्या ठिकाणी छापा मारून जुगार खेळणाऱ्या सात आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल केला असून यामध्ये एक लाख बहात्तर हजार दोनशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली खालील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, अमर नारनवर, रुपाली फडतरे, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, वसीम मुलानी, विनोद सपकाळ, महावीर कोकरे यांनी. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह.